हे नाराजी नाट्य म्हणजे काय, तर लोहय मंत्री भरत गोगावले हे नाराज असल्याचं कळतंय, कारण की त्यांना ध्वजारोहणाची यंदा सुद्धा संधी मिळालेली नाहीये. पालकमंत्रीपदाचा वाद वाढलेला आहे. रायगडमध्ये Aditi Tatkare याच ध्वजारोहण करणार आहेत. अगदी 3 दिवसांपासून गोगावले हे राज्याच्या बाहेर त्यामुळे गेलेत आणि म्हणून ते नाराज असल्याचं आता कळतंय. गणेश कवडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गणेश, आपण पाहतोय दोन महत्त्वाचे शिंदे सेनेचे नेते, एकतर पक्षाध्यक्ष जे आहेत ते देखील मुक्कामी बाहेरच आहे श्रीनगरला आणि दुसरीकडे भरत गोगावले सुद्धा राज्याबाहेर आहेत. दोघे सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीला येतील की नाही, काय अपडेट?
वैष्णवी, नक्कीच ज्या पद्धतीने खरं तर आज मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील आहे ते गैरहजर असल्याचं सांगितलं जात आहे, कारण की ते जम्मू काश्मीरमध्ये असल्याचं त्यांच्याकडून माहिती आहे ती मिळालेली आहे. तर दुसरीकडे भरत गोगावले हे देखील नाराज असल्याचं सांगितलं जात आहे, कारण की भरत गोगावले देखील आता दिल्लीमध्ये असल्याची माहिती मिळालेली आहे. कारण की भरत गोगावले यांना रायगडचं पालकमंत्री पदासाठी गेल्या काही दिवसांपासून आग्रही आहेत, तरी देखील ध्वजारोहणाची जी दुसऱ्यांदा संधी आहे ती Aditi Tatkare या मंत्री आहेत यांना देण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी शिवसेनेमध्ये नाराजी नाट्य सध्या सुरू झालेलं पाहायला मिळतं आणि त्याचमुळे कुठेतरी आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी हे दोन्ही नेते आहेत ते उपस्थित नसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे शिवसेनेतली ही नाराजी आहे ती उघडपणे दिसून येताना पाहायला मिळते.
अर्थातच गणेश, उघड उघड ही नाराजी पाहायला मिळते, म्हणून पाहावं लागेल आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला नेमकं कोण कोण हजर राहत आहे. धन्यवाद, सविस्तर अपडेट आपल्याकडून घेतच राहू.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.